नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, जर मी तुम्हाला असं विचारलं की तुमच्या आवडीचं फळ कोणतं, तर कदाचित प्रत्येकाचं उत्तर वेगवेगळं येईल. जर मी तुम्हाला असं विचारलं की तुमच्या मते सगळ्यात उत्तम फळ कोणतं, तर इथे सुद्धा प्रत्येकाचं उत्तर वेगवेगळं असण्याची शक्यता आहे. पण हेच जर आपण आयुर्वेदाला विचारलं की फळांमध्ये सगळ्यात उत्तम फळ कोणतं, तर आयुर्वेद असं सांगतोय की द्राक्षा किंवा manuka हे सगळ्यात उत्तम फळ आहे. आणि म्हणूनच आयुर्वेदाने द्राक्षांना फलोत्तमा, फळांमध्ये उत्तम अशी संज्ञा वापरलेली आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की आपण जगत असताना आपल्या शरीरामध्ये आपण जे काही खातो, जे काही पितो त्याचं पचन होतं आणि ह्या पचनातून आपल्या शरीरामध्ये मल आणि मूत्र तयार होत असतं. आता आपल्या शरीराचं हे बरंचसं आरोग्य, आपण निरोगी असणार की आजारी असणार, हे बरंचसं हे मल ठरवत असतात किंवा हे दोष ठरवत असतात. शरीरामध्ये वात, पित्त, कफ हे दोष तयार होतात आणि मल आणि मूत्र हे प्रमुख मल तयार होतात. आता हे मल शरीराच्या बाहेर जर व्यवस्थित गेले, म्हणजे आपलं जर पोट साफ राहिलं किंवा आपल्याला लघवी मोकळी होत असेल, व्यवस्थित होत असेल, तर आपलं शरीर निरोगी राहण्याची शक्यता जास्त असते. आता नैसर्गिकरित्या पोट साफ होणं, लघवी मोकळी होणं हे होतच असतं, परंतु बऱ्याच वेळा आपल्या चुकीच्या आहार विहारामुळे याच्यामध्ये कदाचित अडथळा निर्माण होतो आणि मग पोट साफ न होणं, लघवी अडखळत होणं, लघवी मोकळी न होणं किंवा त्याच्यामध्ये काही दोष येणं किंवा शरीरात जे वात, पित्त, कफ दोष तयार होत आहेत ते शरीरामध्येच साचून राहणं असं होण्याची शक्यता असते. आणि मग अशा वेळी अशा मलांना किंवा जे दोष आपल्या शरीरात तयार होत आहेत यांना शरीराच्या बाहेर जर एखादा पदार्थ काढत असेल तर तो पदार्थ आयुर्वेदाला चांगला वाटतो किंवा तो पदार्थ शरीराच्या दृष्टीने चांगला असतो आणि आयुर्वेद त्या फळाची किंवा त्या पदार्थाची किंवा त्या औषधाची प्रशस्ती म्हणजे स्तुती किंवा प्रशंसा करतं. आता पोट साफ होण्यासाठी अनेक गोष्टी आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की त्रिफळा आहे, त्यातलाच हिरडा आहे किंवा अनेक विरेचक गोष्टी आहेत किंवा लघवी मोकळी करण्यासाठी सुद्धा अनेक गोष्टी आहेत, अनेक पदार्थ आहेत. परंतु बऱ्याचदा होतं काय की पोट साफ करणारे हे पदार्थ किंवा मल बाहेर काढणारे हे पदार्थ, शरीरातले दोष बाहेर काढणारे हे पदार्थ शरीरातला दोष तर बाहेर काढतात, शरीरातला मल तर बाहेर काढतात, पोट तर साफ करतात, लघवी तर मोकळी करतात, परंतु हे करत असतानाच बऱ्याच वेळा शरीरामध्ये वातप्रकोप होण्याची शक्यता असते किंवा शरीराला कोरडेपणा येण्याची शक्यता असते किंवा शरीरातले जे धातू आहेत त्यांचं शोषण होण्याची शक्यता असते.
परंतु मनुक्यांच्या बाबतीत मात्र सुदैवानं असं होण्याची शक्यता जवळजवळ नाही आहे. कारण आयुर्वेद असं सांगतोय की मनुके हे सृष्ट विनमूत्रकारक आहेतच. म्हणजे काय, तर मनुके हे पोट साफ करतात, मनुके हे लघवी मोकळी करतात, हा त्यांचा फायदा आहेच आहे. परंतु असं करत असताना हे मनुके शरीरामध्ये कोरडेपणा आणत नाहीत, शरीरामध्ये वातप्रकोप घडवून आणत नाहीत. कारण आयुर्वेद असं सांगतोय की मनुके हे मधुर रसाचे आहेत, ते स्निग्ध आहेत, ते वातशामक आहेत, म्हणजे वात प्रकोप तर करत नाहीतच, उलट पक्षी ते वातशामक आहेत. शिवाय पोट साफ करत असल्यामुळे ते पित्तसुद्धा कमी करतात. मधुर रसाचे जरी असले तरी ते तितक्या प्रमाणात कफकर नाही आहेत किंवा शरीरामध्ये विकृत कफ वाढवत नाहीत. आणि एवढं सगळं कमी म्हणून की काय, आयुर्वेद पुढे असं सांगतोय की हे मनुके सप्तधातू पोषकसुद्धा आहेत. आणि म्हणूनच आयुर्वेदाने मनुक्यांची ही क्वालिटी किंवा हे गुणधर्म लक्षात घेऊन अतिशय बारीक विचार करून असं सांगितलेलं आहे की द्राक्षा हे उत्तम फळ आहे, द्राक्षा हे सर्वोत्तम फळ आहे, फळांमध्ये उत्तम फळ द्राक्ष आहे. आता आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण मनुक्यांचे 10 फायदे बघणार आहोत. आता याचा अर्थ असा नक्कीच नाही आहे की मनुक्यांचे फक्त 10च फायदे आहेत, मनुक्यांचे भरपूर फायदे आहेत, पण त्यातले महत्त्वाचे 10 फायदे आज आपण बघणार आहोत. यातला सगळ्यात महत्त्वाचा पहिल्या नंबरचा फायदा जो यापूर्वीच मी सांगितलेला आहे की आयुर्वेदाने असं सांगितलं आहे की मनुके हे सृष्ट विनमूत्रकारक आहेत. म्हणजे काय, तर जर लघवी मोकळी होत नसेल, लघवी अडखळत होत असेल तर ही लघवी मोकळी होण्यासाठी, लघवी साफ होण्यासाठी मनुके मदत करतात. तसंच जर पोट साफ होत नसेल, कॉन्स्टिपेशनचा काही त्रास असेल तर तिथेसुद्धा मनुके हे आयुर्वेदाने मृदुविरेचक सांगितलेले आहेत, सृष्ट विनमूत्रकारक सांगितलेले आहेत. तर मनुके हे पोट साफ करण्यासाठी तसंच लघवी साफ करण्यासाठी मदत करतात. आता पोट साफ होणं, लघवी साफ होणं हे निरोगी राहण्यासाठी किती आवश्यक आहे, किती गरजेचं आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. दुसरा फायदा आयुर्वेदाने मनुक्यांचा असा सांगितलेला आहे की मनुके हे रक्तात वाढलेली उष्णता किंवा रक्तातलं पित्त कमी करण्याचं काम करत असतात. आणि म्हणूनच घोळणा फुटण्यासारखा काही त्रास असेल किंवा मूळव्याधमधून रक्त जात असेल किंवा अतिउष्णतेमुळे शरीराच्या कुठल्या भागातून रक्त जात असेल किंवा अंगावरून जास्त जात असेल स्त्रियांच्या बाबतीत, तर अशा वेळी मनुके खाणं हे फायदेशीर आहे. कारण मनुके हे वात कमी करतात, शरीराला स्निग्धता देतात, शरीराला ऊर्जा देतात, मधुर रसामुळे शरीराची जी ऊर्जेची गरज आहे तीही भरून काढतात आणि रक्तामध्ये वाढलेली जी उष्णता आहे, रक्तामध्ये वाढलेले जे पित्त आहे ते मला वाटे बाहेर टाकण्याचं काम करत असतात. हा मनुक्यांचा दुसरा अत्यंत महत्त्वाचा फायदा आहे. मनुक्यांचा पुढचा महत्त्वाचा फायदा तो असा की हे मनुके आयुर्वेदाने दाहशामक सांगितलेले आहेत. आयुर्वेद असं म्हणतोय की मनुके हे प्रकृतीतः गुणधर्माने, वीर्याने शीत गुणधर्माचे आहेत, म्हणजे थंड गुणधर्माचे आहेत. आणि म्हणूनच जर तुमच्या शरीरामध्ये कुठे दाह होत असेल, शरीराच्या एखाद्या अवयवाची, एखाद्या अंगाची आग होत असेल, मग ती हातापायांच्या तळव्यांची आग असेल, डोळ्यांची आग असेल, मस्तकाची आग असेल किंवा तोंडाची आतून होणारी आग असेल, नाकाच्या आतल्या त्वचेला होणारी आग असेल किंवा लघवीच्या जागी आग होत असेल किंवा संडासच्या जागी आग होत असेल, तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी होणारी आग कमी करण्याचं काम मनुके आपल्या पित्तशामक आणि दाहशामक किंवा ज्याला आयुर्वेदाने शीतला असा शब्द वापरलेला आहे की मनुके हे शीतल गुणधर्माचे आहेत. या शीतल गुणधर्मामुळे अशा वेगवेगळ्या अवयवांच्या ठिकाणी किंवा वेगवेगळ्या भागी होणारी जी आग आहे ही आग कमी करण्याचं काम मनुके करत असतात. बऱ्याच वेळेला आपण ह्या आगीसाठी काय करू किंवा अमुक अमुक ठिकाणी आग होते त्याच्यासाठी तिथे काय लावू असा प्रश्न विचारतो. तर इथे लावण्यापेक्षाही मनुके जर पोटातून खाल्ले तर आतून जी काही आग आहे किंवा आतून जो काही दाह होतोय किंवा आतून जी काही शरीरामध्ये उष्णता वाढलेली आहे ती उष्णता कमी करण्याचं, तसंच पोट साफ करत असल्यामुळे ती शरीरात वाढलेली उष्णता शरीराच्या बाहेर काढून टाकण्याचं कामसुद्धा मनुके करतात. आणि म्हणूनच मनुके आगीच्या बाबतीत किंवा दाहाच्या बाबतीत शामकसुद्धा आहेत आणि शोधक म्हणजे ती उष्णता बाहेर काढून टाकण्याचं सुद्धा काम करत असतात असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. तसंच मनुक्यांचा चौथा फायदा मी असं सांगेल की आयुर्वेद असं म्हणतोय की हे तृष्णाशामक आहेत. म्हणजे काय, तर तहान कमी करण्याचं किंवा वारंवार तोंडाला जी कोरड पडते ती कमी करण्याचं काम मनुके करत असतात. अनेकांमध्ये शरीरामध्ये पित्त वाढल्यामुळे तोंडाला कोरड पडते, तर अशी तोंडाला पडणारी कोरड ही कितीही पाणी पिलं तरी जात नाही किंवा पाणी पिलं तरी वारंवार पाणी पिण्याची इच्छा तयार होते. मग अशा वेळी आपल्याला प्रश्न पडतो की शरीरात उष्णता तर नाही वाढलेली, तर अशा वेळी जर तुम्ही 4-6 मनुके चघळले तर तोंडाला जी कोरड पडते ती कोरड कमी होते. अनेक रुग्णांमध्ये असा अनुभव येतो की जर तुमचा आम्लपित्ताचा त्रास खूप वाढलेला असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये पित्त खूप जास्त प्रमाणात वाढलेलं असेल तर तुमच्या ज्या लालास्रावी ग्रंथी आहेत त्या काम करण्याचं कमी कमी होतं आणि मग तोंडामध्ये लाळ कमी प्रमाणात तयार होते, तोंडाला कोरड पडायला लागते. मी असे अनेक रुग्ण बघितलेले आहेत की जे रुग्ण असं सांगतात की डॉक्टर लाळ तयारच होत नाही किंवा लाळ अतिशय कमी प्रमाणात तयार होते, घास पाणी घेऊन घेऊन अक्षरशः ढकलावा लागतोय. तर अशा वेळी इथे मनुके चघळणं ही उत्तम ट्रीटमेंट आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण अशा रुग्णांमध्ये त्यांचं आम्लपित्त कमी करण्याचं, त्यांच्या शरीरातलं पित्त कमी करण्याचं, त्यांच्या शरीरातली उष्णता कमी करण्याचं काम मनुके करतात आणि त्यामुळे लालास्रावी ग्रंथींमध्ये जी विकृती निर्माण झालेली आहे ती विकृतीसुद्धा नाहीशी होते, लाळ व्यवस्थित तोंडामध्ये यायला सुरुवात होते आणि मग वारंवार तोंडाला कोरड पडणं, तहान लागणं आणि लाळच तयार न होणं ह्या ज्या समस्या आहेत यांच्यासाठी आयुर्वेदाने मनुके हे उत्तम आहेत असं सांगितले. मनुक्यांचा पुढचा महत्त्वाचा फायदा तो असं सांगता येईल की आयुर्वेदाने असं सांगितलं की हे मनुके तिक्तास्यता कमी करण्याचं काम करतात. तिक्तास्यता म्हणजे काय, तर तोंड कडू पडणे. बऱ्याचदा असं होतं की एखादा आम्लपित्ताचा जुनाट रोगी असेल किंवा पित्ताचा त्रास असलेला जुनाट रोगी असेल तर त्याचं तोंड हे नेहमीसाठी कडू पडतं किंवा तोंडामध्ये नेहमी कडू चव असते.
किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या आजारातून, तापातून उठलेला असाल तर तिथे सुद्धा तुमच्या तोंडाची चव गेलेली असते, तोंडाला एक प्रकारची कडवट चव आलेली असते. तर अशा वेळी आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की जर काही मनुके चघळले किंवा मनुके खाल्ले तर ही तिक्तास्यता नष्ट होते आणि तोंडाला त्याची प्राकृत जी चव आहे ती पुन्हा प्राप्त होते. मनुके खाण्याचा सहावा महत्त्वाचा फायदा असा सांगता येईल की आयुर्वेद असं सांगतोय की मनुके हे कासमच आशु व्यपोहती असे आहेत. म्हणजे काय, तर कासम म्हणजे खोकला, आशु व्यपोहती म्हणजे तात्काळ कमी करणारे आहेत. मनुके हे खोकला तात्काळ कमी करणारे आहेत किंवा मनुक्यांमध्ये खोकला तात्काळ कमी करण्याचं सामर्थ्य आहे. आता बऱ्याच वेळेला होतं काय की आपण खोकला झाला की हा कफानेच असणार असं समजून कफावरतीच ट्रीटमेंट करत बसतो किंवा उष्ण चिकित्सा करत बसतो आणि मग अशा वेळी जर तो कफाचा खोकला नसेल, जर तो वाताचा असेल किंवा तो पित्ताचा असेल तर फरक पडत नाही. कितीही उष्ण चिकित्सा केली, कितीही कफ सिरप घेतले तरी आपला खोकला बरा होत नाही. किंवा बऱ्याच वेळेला तर असंही होतं की सुरुवातीला खोकला कफाचा असतो, परंतु आपण उष्ण चिकित्सा केल्यामुळे तिथला कफ सुकून जातो पण खोकला मात्र कमी होत नाही. याचं कारण असं आहे की तिथे वाताची किंवा पित्ताची जोड त्याला मिळालेली असते. तर अशा वेळी इथे हे वात कमी करणं, पित्त कमी करणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि आपली ही सगळी जी उष्ण औषधी आहेत किंवा कफ सिरप आहेत हे वात किंवा पित्त कमी करू शकत नाहीत आणि म्हणून आपला खोकला लवकर बरा होत नाही. तर आयुर्वेदाने अशा ठिकाणी खोकल्यासाठी, विशेषतः वाताच्या खोकल्यासाठी किंवा पित्ताच्या खोकल्यासाठी मनुक्यांचा वापर करा, तिथे मनुके वापरले पाहिजेत असं सांगितलेलं आहे. कारण मनुके हे स्निग्ध गुणाने वात कमी करण्याचं काम करतात, तसंच शीत गुणाने पित्त कमी करण्याचं काम करतात. शिवाय जर आपला हा खोकला खूप जास्त दगदगीमुळे, प्रवासामुळे, जागरणाने झालेला असेल तर कदाचित तिथे शरीरामध्ये धातुक्षय, आपल्या 7 धातूंचा क्षय झालेला असण्याची सुद्धा शक्यता आहे आणि असा क्षय भरून काढण्याचं सामर्थ्यसुद्धा या मनुक्यांमध्ये आहे. आणि म्हणूनच अनेक प्रकारच्या खोकल्यांमध्ये, इव्हन कफाच्या कोरड्या झालेल्या खोकल्यामध्ये सुद्धा मनुके हे उत्तम काम करतात. आणि म्हणून आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की हे जे मनुके आहेत हे कासमचे आशु व्यपोहती, म्हणजे खोकला पटकन कमी करण्याचं सामर्थ्य या मनुक्यांमध्ये. मनुके खाण्याचा पुढचा फायदा सांगताना आयुर्वेद असं सांगतोय की हे मनुके उदावर्त किंवा त्याच्यामुळे उत्पन्न होणाऱ्या ज्या तक्रारी किंवा जी लक्षणं किंवा त्याच्यामुळे उत्पन्न होणारे जे त्रास आहेत ते कमी करण्याचं काम करतात. आता उदावर्त म्हणजे काय, तर बघा, आपल्या शरीरामध्ये जो वायू आहे, विशेषतः जो अपान वायू आहे तो अनुलोमित होणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणजे काय, आपल्या शरीरातला हा अपान वायू, हा गॅस त्याच्या त्याच्या मार्गाने, त्याच्या त्याच्या खालच्या मार्गाने जाणं अपेक्षित असतं किंवा तो जर तसा जात असेल तर आपलं शरीर निरोगी असतं. आणि जर तो कुठे त्याला अडथळा निर्माण झाला किंवा हा अपान वायू त्याच्या त्याच्या मार्गाने न जाता वरच्या मार्गाने यायला लागला किंवा तो तिथे स्तब्ध झाला तर आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं निर्माण होतात, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होतात. समजा हा अपान वायू त्याचं त्याचं कार्य व्यवस्थित करत नाहीये तर पहिलं लक्षण म्हणजे तुमचं पोट साफ होत नाही.
तसंच तो अपानवायू जर स्तब्ध झाला तर आपल्याला आपलं पोट फुगणं, पोट डंबरणं, पोटात दुखणं अशा वेगवेगळ्या प्रकारचे त्रास सुरू होतात. तोच अपानवायू जर वर यायला लागला तर हा अपानवायू कदाचित पित्ताला घेऊन सुद्धा वर येऊ शकतो. मग पहिल्यांदा प्रथम आपलं अन्नपचन बिघडतं, त्यानंतर पित्त वर आल्यामुळे आपल्याला पित्ताची गुळणी होणं किंवा आंबट करपट ढेकर येणं किंवा वेगवेगळ्या प्रकारे ढेकरच येत राहणं, ढेकर न थांबणं, छातीवरती दडपण येणं, छातीमध्ये विनाकारण धडधड होणं किंवा छातीवरती दाब आल्यासारखं वाटणं अशी सगळी लक्षणं निर्माण होतात. एवढंच नाही तर अगदी मान दुखणं किंवा डोकं दुखणं ही लक्षणंसुद्धा जर अपानवायू अनुलोमित नसेल तर होऊ शकतात. तर अशा वेळी हा अपानवायू त्याच्या त्याच्या खालच्या मार्गाने त्याला काढून देणं किंवा त्याला खालच्या मार्गाने गती देणं अत्यंत गरजेचं असतं. आणि ही गती देण्यासाठी आयुर्वेदात तशी भरपूर औषधं आहेत, परंतु जर तुम्ही काही घरगुती औषधाच्या किंवा घरगुती एखाद्या रेमेडीच्या शोधात असाल तर आयुर्वेद असं सांगतोय की यासाठी घरगुती म्हणून होम रेमेडी म्हणून मनुके हे उत्तम आहेत, कारण हे मनुके स्निग्ध आहेत, त्यामुळे ते वाताचं अनुलोमन करतात. तसंच ते सौम्य विरेचक आहेत, त्याच्यामुळे जे पित्त वर आलेलं आहे त्याचंही ते अनुलोमन करतात. आणि म्हणूनच उदावर्तजन्य जे काही तक्रारी, ज्या काही त्रास असतील तर त्याच्यामध्ये मनुके हे श्रेष्ठ समजले जातात. मनुके खाण्याचे फायदे सांगत असताना आयुर्वेदाने असं सांगितलं की हे मनुके उत्तम प्रकारे ज्वरघ्न आहेत. म्हणजे काय, तर ताप कमी करणारे आहेत. जर काही शारीरिक किंवा मानसिक श्रमामुळे किंवा दगदगीमुळे किंवा जागरणामुळे किंवा अन्य काही कारणामुळे आपल्याला ताप आलेला असेल आणि हा ताप विशेषतः वातज ज्वर असेल किंवा पित्तज ज्वर असेल, म्हणजे वातामुळे आलेला किंवा पित्तामुळे आलेला ताप असेल, तर ह्या तापामध्ये मनुके उत्तम प्रकारे काम करतात, ताप कमी करण्याचं काम करतात, शरीराला पुन्हा एकदा तरतरी देण्याचं काम करतात. आणि म्हणूनच अशी कसकस आलेली असेल किंवा असा काही ताप आलेला असेल तर मनुक्यांचं पाणी पिणं हे उत्तम समजलं जातं किंवा मनुक्यांचं पाणी पिल्यानंतर हा ताप कमी व्हायला मदत होते. तसंच जर खोकून खोकून तुमचा घसा बसलेला असेल, घसा सोलवटलेला असेल किंवा तुमचा आवाज बसलेला असेल, याला आयुर्वेदाने स्वरभेद अशी संज्ञा वापरलेली आहे, तर इथे सुद्धा हे मनुके उत्तम काम करतात. इथे मनुके चघळणं ही उत्तम चिकित्सा सांगितलेली आहे. आणि एवढंच नाही तर आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की हे मनुके उत्तम प्रकारे क्षयनाशक आहेत. आता क्षयनाशक म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये जे 7 धातू आहेत या 7 धातूंचा जर क्षय झालेला असेल तर तो क्षय भरून काढण्याचं काम मनुके करत असतात. आपल्या शरीरामध्ये रसधातू, रक्तधातू, मांसधातू, मेदधातू, अस्थिधातू, मज्जाधातू, शुक्रधातू ह्या 7ही धातूंना पुन्हा पोषण करण्याचं किंवा ह्या 7 धातूंचं जर काही नुकसान झालेलं असेल, तुम्ही समजा एखाद्या मोठ्या तापातून उठलेला असाल किंवा एखाद्या मोठ्या आजारातून उठलेला असाल किंवा नुकताच तुम्हाला एखादा आजार होऊन गेला आहे आणि आता तुम्हाला खूप कमजोरी जाणवतीये, अशक्तपणा जाणवतोय, पुन्हा म्हणजे तुमच्या शरीराचा जो आवाखा आहे तो तितकासा आलेला नाही आहे, तुम्हाला अजून थकवाच जाणवतोय, तर अशावेळी निश्चितपणे तुमचे जे सप्तधातू आहेत ते वीक झालेले आहेत, त्यांना पोषणाची गरज आहे असा अर्थ निघतो. आणि इथे आयुर्वेद असं सांगतोय, या सप्तधातूंना पोषण देण्याचं, हा झालेला क्षय, हे झालेलं शरीराचं नुकसान पुन्हा भरून काढण्याचं काम मनुके करत असतात आणि म्हणूनच त्यांना क्षयनाशक अशी संज्ञा आयुर्वेदाने वापरलेली आहे. तर इथे जर तुम्ही तुमचं वजन वाढवण्याच्या विचारात असाल किंवा तुम्हाला वजन वाढवायचं आहे तर अशा वेळी, किंवा तुमची खूप दगदग झालेली आहे, त्या दगदगीमुळे तुम्हाला काही त्रास होतोय किंवा तुमचं जागरण झालेलं आहे किंवा तुम्ही कुठल्याही एखाद्या आजारातून नुकतेच उठलेला आहात, तर अशा वेळी आपले जे शरीर धातू आहेत हे कमजोर झालेले असतात. या कमजोर धातूंना पुन्हा नवसंजीवनी देण्याचं, त्यांना पोषण देण्याचं काम मनुके करतात असं आयुर्वेदाने सांगितलं. तर मित्रांनो, हे होते मनुके खाण्याचे काही महत्त्वाचे फायदे. या बाबतीत तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. हा व्हिडिओ, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेद विषयक, आरोग्यविषयक नवनवीन वेगवेगळी आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.